श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला अर्जुन विषादयोग ओव्या एकावन्न ते पंच्याहत्तर. श्री गणेशाय नमः. ना तरी शब्द ब्रह्माब्दी मथियला व्यासबुद्धी निवडिले निरवधी नवनीत हे. या कथेची बुद्धिरूपी रवीने घुसळण करून त्यांनी त्यातून गीतारूपी अतिश्रेष्ठ असलेले नवनीत काढले आहे. मग ज्ञानाग्नी संपर्के कडसिले विवेके पद आले परिपाके आमोदासी. ते नवनीत ज्ञानाच्या विवेक विचाराच्या अग्नीवर कडवून त्याचे सुवासिक तूप बनविले आहे. जे अपेक्षिजे विरक्ती सदा अनुभविजे संती सोहंभावे पारंगती रमिजे जेथ. हे असे अलौकिक अमृत आहे की वैराग्यशील विचारवंत साधू, संत, साधक अन ब्रह्मनिष्ठ भाविकजन सदैव याच्या चिंतन मननातच रममाण झालेले असतात. जे आकर्णिजे भक्ती जे आदिवंद्य त्रिजगती ते भीष्मपर्वी संगती सांगिजेल. असा हा अमृतमयी गीताबोध व्यासांनी महाभारत कथेच्या भीष्मपर्वात सांगितला आहे. जे भगवद्गीता म्हणिजे जे ब्रह्मोशांनी प्रशंसिजे जे सनकादिशी सेविजे आदरेसी. यालाच भगवद्गीता हे नामसंबोधन असून ब्रह्मशंकर तिची स्तुती करतात. शुकसनकादिक तिचे मोठ्या आवडीने सेवन करतात. जैसे शारदीचिये चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे ते वेंचिते मने मवाळे चकोरत लगे. जशी चकोर पक्षाची पिल्ले शरद ऋतूमध्ये पौर्णिमेच्या चांदण्यातले अमृतकण आर्ततेने प्राशन करतात. तियांपरी श्रोता अनुभवावी हे कथा अति हळुवारपण चित्ता आणुनिया. त्याप्रमाणे हे अतिभक्ती भाविकांनो, तुम्ही सुद्धा हे गीतेचे बोधामृत तेवढ्याच आर्ततेने श्रवण करा. हे शब्देविन संवादिजे इंद्रिया नेणता भोगिजे बोला आदी झोंबिजे प्रमेयासी. भगवद्गीतेचा कथाभाग हा न बोलता विचारांनी समजून घेण्याचा, इंद्रियांच्या नकळत अनुभवण्याचा आणि तिच्या श्रवणापूर्वीच तिचे रहस्य जाणून घेण्याचा भाग आहे.
जैसे भ्रमर परागू नेती परी कमळदळे नेनती, तैसी परी आहे सेविती ग्रंथी इये. ज्याप्रमाणे भुंगा कमळाच्या पाकळ्यांना जराही समजू न देता त्यातील परागकण घेऊन जातो, तसा या कथेचा अनुभव घ्यायचा आहे. का आपुला ठावून न सांडिता आलिंगिजे चंद्र प्रकटता, हा अनुराग भोगिता कुमुदिनी जाणे. ज्याप्रमाणे चंद्रप्रकाशाने विकसित होणारी कुमुदिनी ही आपले स्थान न सोडताही त्या चंद्रास आलिंगन दिल्याचे अनुपम्य सुख अनुभवते. ऐसेनि गंभीरपणे स्थिरावलेनि अंतःकरणे, आतिला तोचि जाणे मानु इये. त्याचप्रमाणे ज्याला विचारांची खोली आहे, ज्याचे मनी स्थिरता आहे, तो विवेकी विचारी आहे, तोच या ग्रंथाचा खरा आनंद घेऊ शकेल. अहो अर्जुनाचिये पाती परिसणया योग्य होती, तीही कृपा करोनी संती अवधान द्यावे. तेव्हा अर्जुनाच्या योग्यतेचे असलेल्या संत सज्जन अन भाविक भक्तांनो, तुम्ही आता या कथाश्रवणाकडे तुमचे पूर्ण अवधान द्या. हे सलगी म्या म्हणितले चरणा लागुनी विनविले, प्रभू सकल हृदयी आपुले म्हणौनिया. हे मायबाप भक्त भाविकांनो, तुमचे हृदय विशाल अन उदार आहे, म्हणूनच तुमचे चरण वंदन करून मी तुम्हाला ही नम्र विनंती करतो आहे. जैसा स्वभाव मायबापांचा अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकचे तयाचा संतोष आणती. मी हे पूर्णपणे जाणून आहे की बालकाच्या बोबड्या बोलण्यानेही अपत्य प्रेमाने त्याचे मन भरून येते. तैसा तुम्ही मी अंगीकारिला सज्जनी आपुला म्हणितला, तरी उणे सहजे उपसाहला प्रार्थू काई. तसे तुम्ही संत सज्जन आहात, म्हणूनच माझे दोष न पाहता आपण मी करीत असलेले हे कथा निवेदन प्रेमपूर्वक श्रवण करा, अशी मी तुम्हास नम्र विनंती करतो आहे.
परी अपराध तो आणिक आहे, जे मी गीतार्थ कळवू पाहे, ते अवधारा विनवू लाहे म्हणौनिया.
इथे माझ्या हातातून आणखी एक अपराध घडतो आहे की जो गीताबोध मी सांगतोय तो तुम्ही ऐका असे मी म्हणतोच म्हणजे तो बोध मला कळलाय हा माझा काहीसा गर्वच नाही का? हे अनावर न विचारता वायांची दिवसा उपनला चिता येरवी काय भानुतेजी खद्योता शोभा आधी. पूर्ण विचार केल्यावर माझ्या हे लक्षात येते आहे की मी तुम्हाला तो भावार्थ सांगतो हे माझे म्हणणे चुकीचे आहे, नाही का? कारण तेजस्वी सूर्यापुढे अल्पस्वल्प अशा काजव्याचा प्रकाश तो काय आणि किती पडणार? की टिटीभू चांचूवरी माप सूर्ये सागरी मी नेनतू त्यापरी प्रवर्ते एथ. हे म्हणजे टिटवीने आपल्या इवल्याशा चोचीने सागराचे मोजमाप करण्यासारखेच म्हणावे लागेल. आयका आकाश गिवसावे तरी आणिक त्याहुनी थोर होआवे म्हणोनी अपर्णोड हे आघवे निर्धारिता. असे पहा की जसे आकाशाला आच्छादायचे किंवा त्याचे आकलन करून घ्यायचे तर ज्ञाता किंवा आकाशापेक्षाही दुसरे काहीतरी मोठे नको का? अन मी तर तसा मोठा अन योग्यही नाही, तेव्हा हे काम माझ्या दृष्टीने अवघडच आहे असे मला प्रामाणिकपणे वाटते. तया गीतार्थाची थोरी स्वये शंभो विवरी जेथ भवानी प्रश्न करी चमत्कारोनी. या गीतेची थोरवी एवढी मोठी आहे की तिच्या श्रेष्ठत्वावर चर्चा करीत असताना एकदा पार्वतीलाही त्याबद्दल शंका आली, आश्चर्य वाटले. तेव्हा तिला या ज्ञानाची थोरवी पटवून देताना स्वतः भगवान शंकर तिला म्हणाले. तेथ हरू म्हणे नेणिजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे हे नित्य नूतन देखिजे गीतात्व. हे देवी, ज्याप्रमाणे तुझ्या नित्यनूतन बदलणाऱ्या स्वरूपाचा पार लागत नाही, त्याचप्रमाणेच गीताबोधातून मिळणाऱ्या नित्यनूतन अशा परमानंदाचा अंत लागत नाही. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू स्वये श्री सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. तो परमात्मा सर्वेश्वर हा निद्रिस्त असताना वेदांची उत्पत्ती झालेली आहे, परंतु हे गीताशास्त्र मात्र भगवंतांनी आपल्या प्रिय अर्जुनास पूर्ण जागृत अवस्थेत अन तेही प्रत्यक्ष रणांगणावर सांगितले आहे.
ऐसे जे अगाध जेथ वेडावती वेद, तेथ अल्प मी मतिमंद काय होय. ते गीताशास्त्र अति गहन आहे. त्याची उकल करणे हे जिथे वेदशास्त्रांनाही शक्य झाले नाही, तिथे माझ्यासारख्या अल्पमतीच्या जीवाने त्याची थोरवी काय अन कशी गावी. हे अपार कैसेनि कवळावे, महातेज कवने धवळावे, गगन मुठी सुवावे मशके केवी. हे गीतातत्त्व इतके अपार आहे की ते सांगणे अवघड आहे. महासूर्याच्या तेजाला अन्य कोणीतरी उजाळा देण्याचा किंवा एखाद्या सामान्य चिलटाने ते अथांग आकाश आपल्या मुठीत धरण्याचा केविलवाणा प्रयत्न करण्यासारखे आहे. परी येथ असे एक आधारू, तेणेचि बोले मी सदरू, जे सानुकूळ श्रीगुरू ज्ञानदेव म्हणे. परंतु ज्या अर्थी माझे सद्गुरू निवृत्तीनाथ ह्यांनी मला या कार्यास प्रेरित केले आहे, त्या अर्थी केवळ माझे निमित्त करून तेच हे महान कार्य माझे हातून करवून घेतील, असा माझा दृढ विश्वास आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.